नमस्कार घ्यावा अहो बुद्ध देवा, घुमे प्रार्थना अंतरी दीप दावा.
आपण आता आहोत कपिलवस्तूमध्ये आणि राजा शुद्धोधनाच्या राजमहालामध्ये आहोत आणि या ठिकाणी आपल्याला त्याची माहिती देण्यासाठी आपले माने गुरुजी आहेत. माने गुरुजी, या ठिकाणाविषयी इथेही उत्खनन झालेले दिसत आहे, या ठिकाणाविषयी जरा आपण माहिती सविस्तर सांगाल का?
सिद्धार्थ गौतमांना जेव्हा राजा शुद्धोधनाने तीन महाल बांधून दिले की तू ह्या राजमहालामध्ये रमला पाहिजे, त्याने हे ग्रहत्याग वृत्ती सोडली पाहिजे, असे खऱ्या अर्थाने राजा शुद्धोधना काळजी होती की माझा मुलगा आहे, बऱ्याच वर्षातून आपल्याला मुलगा प्राप्त झालेला आहे आणि मग त्यांनी ग्रहत्याग करून जाऊ नये अशी त्यांची इच्छा होती. परंतु सिद्धार्थ गौतमाचं मन ह्या ठिकाणी रमत नव्हतं आणि त्याचं मन रमत नसल्यामुळे खऱ्या अर्थाने त्यांनी त्याच्या तयारी केली होती की आपल्याला खऱ्या अर्थाने इकडून जाणं आहे, कारण जग हे दुःखामध्ये आहे आणि या लोकांना जगातील दुःखातून बाहेर काढण्यासाठी सिद्धार्थ गौतमाने हा निर्णय घेतला होता की मला खऱ्या अर्थाने सर्व जग दुःखात आहे आणि ह्या दुःखातून मुक्त करण्यासाठी सिद्धार्थ गौतमाने आपल्या याचा निर्णय घेतला की मला या गोष्टी काय जे शरीराला आपल्याला मोहात नेणाऱ्या गोष्टी आहेत, म्हणजे जे का आपल्याला या शरीराला जे मोह देतात आणि आपल्याला वाईट मार्गाला नेतात आणि ह्या मोह देणाऱ्या गोष्टी मग ते धन दौलत प्रॉपर्टी राजवाडा हे कसे दुःखाकडे घेऊन जाणार आहेत असं सिद्धार्थ गौतमाची संकल्पना होती. आणि म्हणून सिद्धार्थ गौतमाने या सगळ्या गोष्टीचा त्याग केला होता की हे जे ऐश्वर आहे या ऐश्वर्याची मला गरज नाही, ऐश्वर हे दुःखाकडे घेऊन जाणार आहे अशी सिद्धार्थ गौतमाची कल्पना होती. आणि म्हणून खऱ्या अर्थाने सिद्धार्थ गौतमाने की आपण या ठिकाणी ग्रहत्याग केला पाहिजे आणि ग्रहत्याग केल्याशिवाय पर्याय नाही असं त्यांनी संकल्प केला होता. ओके.
ही तत्कालीन राजमहालाची रचना आपण पाहतात, ज्याच्यामध्ये या वेगवेगळ्या खोल्या दिसत आहेत, जिथे कपिलवस्तूचे राजा शुद्धोधन यांचे निवासस्थान होतं ते हे ठिकाण. आणि आता आपण अशा ठिकाणाकडे चाललो आहे की ज्या ठिकाणी राजाने आपल्या पुत्रासाठी खास असे तीन महाल बांधले होते. बघूया.
किती मोठे आहेत. हा एक महल आहे, तो एक महल आहे, तिकडे आहे.
अरे वा.
असे महल वेगवेगळे बांधलेले आहेत.
म्हणजे बघा ना, एवढं सगळं असताना सुद्धा एक माणूस जगाच्या कल्याणासाठी हे सगळं सोडून देतो आणि आपण सर्व यासाठीच झगडत असतो.
आपल्यामध्ये आसक्ती आहे.
अत्यंत सुंदर असं हे महाल या ठिकाणी दिसत आहे.
हा, तरी चालेल.
बापरे.
शाक्य आणि कोलीय यांच्यामध्ये वाद होत होता. शाक्य म्हणजे हे कपिलवस्तूचे शाक्य आणि देवदनगरीचे कोली, आणि याचे पण कोली आहेत लोक. काय म्हणतो, रामगामचे कोली, रामगाम त्याच्या बाजूलाच आहे, देवदनगरीच्या बाजूला. आणि मग रोहिणी नदीच्या पाण्यावरून दरवर्षी यांचा वाद होत होता. रोहिणी नदीच्या पाण्यावर वाद होत असताना शाक्याने कोलियांनी त्यातून काहीतरी तडजोड करावी असं ठरलेलं होतं. आणि या तडजोडच्या विरोधात खऱ्या अर्थाने सिद्धार्थ गौतमाने मत व्यक्त केलं. आपलं वैयक्तिक मत व्यक्त करायला खऱ्या अर्थाने सिद्धार्थ गौतमाने स्वतः म्हणजे धाडस लागतं. शाक्य संघामध्ये म्हणजे आपल्या गावाच्या विरोधात बोलायचं ही काय साधी गोष्ट नाही. आणि त्यावेळेला खऱ्या अर्थाने शाक्य संघामध्ये विरोध करणारा एकमेव सिद्धार्थ गौतम, आणि सिद्धार्थ गौतमाने विरोध केला, तुम्ही जे काही वाद निर्माण करताय, वाद करता कामा नये, भांडण करता कामा नये आणि कुणालाही दुखापत मारहाण करता कामा नये. दोघांनी तडजोड करावी आणि दोघांनी तडजोड करून खऱ्या अर्थाने तुमच्याकडली दोन माणसं, यांच्याकडली दोन माणसं आणि ह्या दोन दोन माणसांनी पाचवा माणूस निवडा आणि पाचवा माणूस निवडून याच्या म्हणजे तडजोड करा, अशी सूचना त्यांनी दिली होती. परंतु हे त्यांना मान्य नव्हतं. शाक्य संघाच्या अध्यक्षाला वाटलं की या ठिकाणी सिद्धार्थ आपल्या विरोधात काम करतो आहे आणि म्हणून सिद्धार्थाला त्यांनी शिक्षा केली की एक तर तू गृहत्याग कर, हे सोडून जा, काय नाहीतर तुझ्या कुटुंबावरती बहिष्कार टाकण्यात येईल, नाहीतर तू सैन्यामध्ये भरती होऊन लढायला तयार हो. अशा पद्धतीच्या तीन अटी घातल्या. आणि मग ह्या तीन अटी सिद्धार्थ गौतमाला मान्य नव्हत्या, कारण ते पहिल्यापासून त्यांचं वैराग्य जीवन होतं आणि हे वैराग्य जीवन असल्यामुळे ते कोणालाही त्रास देणार नव्हते. अशा पद्धतीचं जीवन जगणारा माणूस त्यांनी सांगितलं की माझ्या कुटुंबाला कसल्याही प्रकारचा त्रास होता कामा नये, मी तुमच्या विरोधात गोष्ट बोललेलो आहे, तर मी तुमचा म्हणजे जे काय आहे दोषी आहे, मी तुमचा दोषी आहे, माझा कुटुंब दोषी नाही, तर माझ्या कुटुंबावरती बहिष्कार टाकता कामा नये आणि मी तर लढायला तयारच नाही, ही मला आटच मान्य नाही, कारण लोकांना मारून आपण सुख प्राप्त करतो हे माझ्या याला पटत नाही आणि मी ती गोष्ट स्वीकार नाही. आणि मग अशा पद्धतीने शाक्य लोकांनी तुझ्या म्हणण्याप्रमाणे तू काय करशील ते आम्हाला सांग. आणि मग त्याने सांगितलं तुम्हाला कोणालाही त्रास होणार नाही, अशा पद्धतीने मी निर्णय घेतला, मी गृहत्याग करून जातो. पुन्हा त्यांना अशी अडचण आली की या ठिकाणी राजा प्रसेनजित ह्या सत्तेचा तो प्रमुख होता, तो आपल्याला त्रास देईल. कोसल देश नरेश, त्याला म्हणतात कोसल देशाचा नरेश राजा प्रसेनजित, त्यांची त्यांना भीती होती जर आपण या ठिकाणी या कपिलवस्तूच्या लोकांनी सिद्धार्थ गौतमाला बाहेर काढलेलं आहे असं जर त्यांना कळलं तर ते राजा या ठिकाणी त्रास दिला असं त्यांना वाटलं, तर त्यांनी सांगितलं तुम्हाला कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, मी माझा स्वतःचा निर्णय घेतलेला आहे, हे सिद्धार्थ गौतमांनी सांगितलं त्यांना. आणि मग सिद्धार्थ गौतमांनी या ठिकाणी निर्णय घेतल्याच्या नंतर परत राजवाड्यात गेला. राजमहालात गेल्याच्या नंतर या ठिकाणी राजा शुद्धोधन अगोदर त्यांना माहीत पडलं होतं सगळ्या गोष्टी, त्यांच्या सेवकांनी सगळ्या घरात राजमहालात सांगितल्या होत्या गोष्टी. आणि राजमहालात गोष्टी सांगितल्याच्या नंतर या ठिकाणी सिद्धार्थ गौतम आणि नाराज झाले ना, एकुलता एक मुलगा 10 वर्षांनी पुत्र झालाय आणि तो आता 29व्या वर्षी आहे, लग्न झालेलं आहे, त्याला एक मुलगा आहे आणि तो गृहत्याग करून जायचा असा विचार करतोय. एवढं त्यांच्यामध्ये दुःख निर्माण झालं. परंतु त्यांना ते मान्य करणं गरजेचं होतं, कारण मुलाच्या पुढे काही करू शकत नव्हते. आणि अशा पद्धतीने हे सगळं झाल्याच्या नंतर त्याला वाटलं की आपण जाऊन यशोधराला भेटावं. आणि मग यशोधराच्या महालात गेल्यानंतर ही सगळी गोष्ट त्याला माहीत होती. यशोधरा सुद्धा खऱ्या अर्थाने तिचं वैराग्य दृष्टिकोनच हे होतं आणि वैराग्याचंच तिला जास्त आवड होती. आणि म्हणून तिनं सुद्धा पहिल्यांदा जी वरमाला घातली ना, तर त्याच्यामुळे घातली की सिद्धार्थ गौतम म्हणजे शांत स्वभावाचा आहे या गोष्टीतून. आणि मग एक तर राजाने त्यांना विरोध केलेला आहे. राजमहालात गेल्याबरोबर खऱ्या अर्थाने यशोधरा म्हणाली की तुम्ही जो निर्णय घेतलेला आहे मला मान्य आहे, मी तुमच्या विरोधात काहीही बोलू शकत नाही, कारण तुम्ही जगाच्या कल्याणाचा हे घेतलेला आहे, निर्णय घेतलेला आहे. आणि तुम्ही जे घेतले असता तुमच्या जागी मी असते तर मीही तेच केलं असतं. अशा पद्धतीचं यशोधराने त्यांना उत्तर दिलेलं आहे सिद्धार्थ गौतमाला. म्हणजे किती मोठेपणा आहे बघा. पण मला यासाठी मी इथं थांबते आहे की बाळ राहुल छोटा आहे, त्याचं संगोपन मला करायचं आहे. राजा शुद्धोधन आणि प्रजापती गौतमी आई वडील आहेत, त्यांचं मला संगोपन करायचं आहे. आणि मी याचं संगोपन करण्यासाठी मी ह्या राजवाड्यामध्ये राहत आहे. दुसरी गोष्ट, राजवाड्यामध्ये राहत असताना सिद्धार्थ गौतमने त्याग केला आणि त्याचं मुंडन केलं. तिनं सुद्धा आपल्या घरामध्ये मुंडन केलं. सिद्धार्थ गौतम कशा पद्धतीने राहतो हे त्यांना त्यांचा उदयन यांच्याकडून त्याला कळायच्या गोष्टी आणि उदयनकडून कळायच्या गोष्टी या ठिकाणी यशोधरने सुद्धा स्वतःचं मुंडन केलं आणि एका चटईवर झोपत होते. हे याच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे आपल्या. आणि म्हणजे जसं ते जीवन जगत होते तशी यशोधरा जीवन जगत होते. आणि जेव्हा खऱ्या अर्थाने 6 वर्षाने फाल्गुन पौर्णिमेला या ठिकाणी सिद्धार्थ गौतम सम्यक संबुद्ध झाल्यानंतर आला आणि फार मोठे म्हणजे जसं काय उत्सव मोठा होतो अशा पद्धतीने या ठिकाणी बुद्ध आलेले आहेत. आणि त्यांचं मग सगळं सुरुवातीला जसं त्यांचं स्वागत केलं तशा पद्धतीने याला स्वागत करण्यात आलं. आणि मग सम्यक संबुद्ध आल्याच्या नंतर त्यांच्याबरोबर सारीपुत्त, महामोगलायन, थेरो महाथेरो त्यांच्यावर भंती होते.
आणि मग या फाल्गुन पौर्णिमेला या ठिकाणी राजमहालाच्या या ठिकाणी बसले ते. पूर्वाराम संघ पूर्वाराम विहार आहे आणि त्या विहारामध्ये हे सगळे बसलेले होते. बसल्याच्या नंतर या ठिकाणी यशोधरेने राहुलाला सांगितलं, जा तुझ्या वडिलांना तुझा वारसा हक्क माग. आणि वारसा हक्क मागाय गेल्याच्या नंतर या ठिकाणी सम्यक संबुद्धाने सांगितलं, सारीपुत्ता त्यांना माझ्या वारसाचा हक्क दे. आता त्याच्या वारसाचा हक्क काय त्यांना मिळाला असेल? या ठिकाणी सांगितलं, चल तुझं मुंडन करूया, तुझं मुंडन करूया आणि तुझ्या हातामध्ये भिक्षापात्र देऊया. म्हणजे जे काय ते हे आहे ना ते तुझ्या हातात, हा माझा वारसा आहे, तुला पसंत आहे का? कारण यशोधराने त्याला सांगितलं तुझा वारसा हक्क माग म्हणून. आणि मग त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर तो वारसा हक्क मागायला, तुम्ही माझे तात आहात का, तुम्ही माझे वडील आहात का? तर म्हटलं मी तुझा म्हणजे पूर्वाश्रमीचा वडील आहे, मी आता हे सगळं ग्रहत्याग केलेलं आहे, मी सगळं त्यागलेलं आहे. पूर्वाश्रमीचा म्हणजे याच्या अगोदरचा मी वडील आहे, पण माझा वारसा असा आहे की हे सगळं भिक्षापात्र आहे, माझं जीवन भिक्षेवरती आहे, मी अशा प्रकारचं जीवन जगतोय, तुला जर पाहिजे असेल तर ते तू घेऊ शकतोस. मग त्याने सांगितलं माझा जो वारसा आहे ते मी घेणार. आणि मग त्याला खऱ्या अर्थाने त्यावेळेला दीक्षा दिली. आणि मग हे ज्यावेळेला हे दीक्षा दिली, दीक्षा दिल्याच्या नंतर सम्यक संबुद्ध त्यांच्या महालात निघाले. महालात निघाल्याच्या नंतर बरोबर सारीपुत्त आणि महामोगलाने यांना बरोबर घेतलं. त्यांनी बरोबर घेतल्याच्या नंतर लोकांना वाटू नये आणि सारीपुत्ताला आणि महामोगलांना सांगितलं, माझी पूर्वाश्रमीची पत्नी आहे, कदाचित मला ती स्पर्श करेल, कदाचित माझ्या पायावर लोटांगण घेईल, पण तुम्ही कसल्याही प्रकारमध्ये मनामध्ये शंका कुशंका आणता कामा नये, यासाठी तुम्हाला बरोबर घेतलेलं आहे. म्हणजे कुठलीही गोष्ट त्यांनी अशी संकुचितपणा येईल अशा प्रकारे ठेवलेली नाही. आणि खऱ्या अर्थाने आतमध्ये प्रवेश गेल्याबरोबर तिच्या डोळ्यातून अश्रू चालू झाले आणि त्यांच्या पायावरती लोटांगण घेतलं आणि लोटांगण घेतल्यानंतर खूप रडायला लागली. सम्यक संबुद्धाला जाणवलं, तिचे जे अश्रू होते अश्रू पायावर पडल्यानंतर गरम त्यांना वाटलं. आणि मग म्हटला, हे माते उठ. बघा पत्नीला माते म्हणतायत. या ठिकाणी मी आता सम्यक संबुद्ध झालेला आहे आणि मी हे सगळं काय केलेलं आहे जगाच्या कल्याणासाठी. तथागत तुम्ही जे काय केलेलं आहे हे सगळं मला मान्य आहे, परंतु मी जे काही केलेलं आहे आणि हे सर्व आई वडिलासाठी आणि या मुलासाठी मी थांबलेले होते आणि मीही तुमच्याबरोबर आले असते. अशा पद्धतीने यशोधरेने आपल्या पतीला सांगितलं. म्हणजे पूर्वाश्रमेचे पती एकदा त्यांनी त्याग केल्यानंतर त्यांनी पती बिती हे कसलीही व्यवस्था ठेवलेली नाही आणि त्यांच्या घरातही जेवलेली नाही, त्यांचं सगळं जेवण विहारामध्ये करण्यात आलं. राजा शुद्धोधन म्हणाला, तुझी व्यवस्था सगळीकडे करतो सगळ्या भिक्षूची, अजिबात नाही, जे भिक्षू संघाला वाढाल तेच मी जेवण जेवणार आहे, जे भिक्षू संघ खाईल तेच मी जेवण जेवणार आहे. अशा पद्धतीने म्हणजे एवढं म्हणजे त्यांची जी काय भूमिका होती, नाहीतर मग आपल्याला माहिती आहे की या शरीराला काय भूल घालणारे पदार्थ आहेत, या शरीराला नाशवंत गोष्टीकडे जाणारे असे कितीतरी गोष्टी आहेत, परंतु सिद्धार्थ गौतमाने या सगळ्या गोष्टी त्यागल्या होत्या. आणि मग सिद्धार्थ गौतमाला फाल्गुन पौर्णिमा लक्षात ठेवा, फाल्गुन पौर्णिमेला सिद्धार्थ गौतमाला आणि नंद हा कुणाचा मुलगा? प्रजापती गौतमाचा पोरगा नंद. या दोघांना दीक्षा दिली आणि दुसरी मुलगी त्यांना झाली होती, त्याचं नाव रूपनंदा. अशा प्रकारे प्रजापतीला दोन मुलं, नंद आणि उपनंदा, अशा पद्धतीने ह्याला पण झालेलं होतं आणि त्यालाही दीक्षा देण्यात आली. राजकुमार नंदालाही दीक्षा देण्यात आली. आणि मग अशा पद्धतीने या 6 वर्षांनी या भूमीमध्ये सम्यक संबुद्ध झाल्यानंतर सिद्धार्थ गौतम या ठिकाणी होते. दुसरी गोष्ट अशी त्यांना सांगण्यात येते की या ठिकाणी सुरुवातीला सिद्धार्थ गौतमाला आणण्यासाठी लोक पाठवले होते, म्हणजे जे त्यांना आणायला जायचे ते त्यांच्या संघामध्येच यायचे, कोणीच परत येत नव्हतं. तर ते संघामध्ये एवढी त्यांची म्हणजे व्यवस्था व्हायची, त्यांचं इकडं लक्षच लागायचं नाही. ज्याला सांगितलेली गोष्ट ते विसरून जायचे. भगवान बुद्धाकडे गेले का त्यांना आणायला सांगितले ते बोलायचे, विसरून जायचे. आणि मग ह्या ठिकाणी सिद्धार्थ गौतम त्यांचा जवळचा मित्र आणि राजा शुद्धोधनाचा काय म्हणतो आपण त्याला, अगदी उदयन म्हणून आहे. आणि त्या उदयनला त्यांनी पाठवलं आणि उदयनला त्यांनी ताकीद दिली की तुला जायचं संघात जा, पण सिद्धार्थ गौतमाला आठवण करून सांग की तुझ्या वडिलांनी या ठिकाणी तुला बोलवलेलं आहे आणि तू कसल्याही पर्यंत आला पाहिजे. आणि ही गोष्ट त्यांनी सांगितली. तथागत मला जाण्याची इच्छा नाही, पण आपल्या वडिलाचा निरोप आहे की तुम्हाला खऱ्या अर्थाने कपिलवस्तूला जाणे आहे आणि तुम्ही कपिलवस्तूला गेलाच पाहिजेत, अशी माझी विनंती आहे. मी सुद्धा तिकडे जाणार नाही, मलाही खऱ्या अर्थाने चिवर घ्यायचं आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी चिवर घेतलेला आहे. राजा शुद्धोधनाला 5 भावा मगाशी सांगितलं मी, पहिला शुद्धोधन मोठा सगळ्यात, शुद्धोधन, शाक्यधन, शुक्लोधन, द्वैतोधन, अमितोधन आणि अशा प्रकारचे 5 आहेत. आणि त्या दुसऱ्या शुक्लोधनाला एक मुलगा अनुरुद्ध आणि अमितोधनला आनंद हा मुलगा, आणि आनंद शेवटपर्यंत त्यांचा उपठाक म्हणून राहिलेला आहे. आनंद त्यांच्याबरोबर शेवटपर्यंत राहिलेला आहे. अशा पद्धतीने या कपिलवस्तूमधील जे काय त्यांचा संसार, परिवार आणि त्यांचं कुटुंब याची माहिती या कपिलवस्तूमध्ये अशा पद्धतीने बाबासाहेबांनी आपल्याला दिलेली आहे. ती माहिती खऱ्या अर्थाने आपण जाणून घेणं गरजेचं आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे भगवान बुद्ध आणि त्याचा धम्म हा आपला धम्मग्रंथ आहे, तो प्रत्येकाच्या घरी असला पाहिजे. वर्षामासामध्ये त्याचं वाचन झालं पाहिजे. आपल्याला म्हणजे यथा जेवढी माहिती होईल तेवढी त्यातून मिळेल वाचन केल्याच्या नंतर. पुन्हा एकदा आपला सर्वांप्रती तथागत भगवान बुद्धाच्या प्रतापाने आणि भगवान बुद्धाने दिलेल्या धम्म बौद्ध धम्म संघाच्या वतीने सर्वांप्रती मंगलकामना इथं करतो. या ठिकाणी थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय. आणि काही कुणाला विचारायचं असेल तरी विचारा.